एक स्पष्ट आहे, दहा वर्ष केलेल्या पापाचं प्रायश्चित्त जनतेनं दिल्यानंतर दुसऱ्याकडे पाप म्हणजे दुसऱ्यांच्याकडे केलेलं पाप म्हणून बघाय पापा पापाच्या नजरेतून बघायचं, हे अपयश झाकण्यासाठी केविलवाणा प्रयत्न आहे. त्यांना माहीत आहे की राजकीय भाषणाची भाषणाची सुरुवात या देशामध्ये त्याला धर्मांध स्वरूप कोणी आणलं आणि मताचं पोलरायझेशन करण्यासाठी, ध्रुवीकरण करण्यासाठी धार्मिक मुद्दे कोणी उपस्थित केले. दहा वर्षाच्या विकासावर चर्चा होणे अपेक्षित असताना हिंदू मुस्लिम, राम मंदिर तोड देंगे, मंगलसूत्र चुरा के लेंगे, दो भैसों में से एक भैंस लेके जाएंगे हे वगैरे, आणि त्या नकली पुत्र, नकली सेना, भटकता आत्मा हे कोणी म्हटलं? हे जरा याचं हे जरा माहिती घ्या आणि बोला पाप कोणी केलं. हे केलेल्या पापाचं प्रायश्चित्त आहे, हे हे आमच्या बावनकुळेंनी लक्षात घेतलं पाहिजे.